या कार्यक्रमाला उपस्थित व्यासपीठावरचे मान्यवर, माझ्यासमोर कारखान्याचे, बँकेचे आणि सर्व अधिकारी, सभासद वर्ग, आणखी मीडिया. समरजितनी मला ऐन वेळेला सांगितलं की आई, आपण बोलणार का? त्यावेळेला मला असं वाटलं की आपण त्या दिवसांची आठवण करूया जेव्हा ह्याच जागेवर आपण बॉयलर कार्यक्रमाला यायचो, तेव्हा आपला कारखाना लांबनं छोटासाच दिसायचा, बैलगाड्या दिसायच्या ऊस घेऊन आणि किती बॉयलर होते, खाली कार्यक्रम असायचा. बघता बघता आपला कारखाना एक इंडस्ट्रीसारखा दिसायला लागलाय. रस्त्यावरनं गेलं की आपली नजर पुष्कळ वेळ फिरते, तेव्हा जाऊन कारखान्याचं सगळं दृश्य पूर्ण होतं. आता किती बॉयलर्स आहेत, किती मोठा कार्यक्रम होतो. आज पोतीपूजन करताना मी नेहमीच विचार केला की साखर पोतीचीच पूजन होईल. आज साखर पोत्याचे पूजन न करता PDM पोटॅशचे पोत्यांचं पूजन होत आहे. म्हणजे कारखाना साखरेत तर पुष्कळशे अवॉर्ड जिंकून झालेत, पण आता आपण साखर सोडून इतर बाय प्रॉडक्ट्सचं पण प्रोजेक्ट हातात घेऊन ते यशस्वी पद्धतीने पार पाडलं आहे. ह्याचं कौतुक ज्यांची दूरदृष्टी होती, स्वर्गीय राजे विक्रमसिंग घाटगे आणि आता त्यांचे चिरंजीव आणि आपण सर्वजणांनी मिळून कारखान्याला आज इतक्या उच्च पातळीवर आणलं आहे. त्याचं गौरव होतंय आणि ह्या गौरवचं मान सन्मान सगळं आपला आहे. असंच ह्या कारखान्याची आणि ह्या शाहू इंडस्ट्रीची उन्नती व्हावी अशी मी देवाला प्रार्थना करते. आणि आज इथं बोलायला, दोन शब्द बोलायला मिळाले त्याच्याबद्दल मला अत्यंत आनंद होतोय. नमस्कार.
धन्यवाद आई साहेब.